Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
काल एकोणतीस जुलै रोजी नागपंचमीला नागाची पूजा करून सर्वत्र आपापल्या इच्छापूर्तीचे नागदेवताला साकडे घालण्यात आले आणि तीस जुलैच्या पहाटे पाच वाजता बुलढाणा तालुक्यातील माळविहीर येथे संतोष काळे यांच्या घरी सहा फूट लांबीच्या विषारी कोबरा नागाने काळे कुटुंबियांची भांबेरी उडवली होती. नागाच्या फुत्काराने गोळा झालेल्या शेजाऱ्यांच्या अंगावर देखील शहारे आले. दरम्यान सर्पमित्र श्रीराम रसाळ यांच्या सेवा तत्परतेमुळे नाग बरणीबंद झाल्याने काळे कुटुंबियांसह उपस्थितांचा जीव भांड्यात पडला. काल एकोणतीस जुलै रोजी नागपंचमीनिमित्त सर्वत्र शिवालयात भाविकांची गर्दी उसळली होती. भाविकांनी मनोभावे नागदेवतेची परंपरेनुसार पूजा अर्चा केली. याच नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी तीस जुलै रोजी पहाटे पाच वाजताच्या सुमारास बुलढाणा तालुक्यातील माळविहीर गावातील संतोष काळे यांच्या घरात कोबरा नाग फुत्कारत असल्याने डोळ्यावरची झापड काढून बघितले असता काळे कुटुंबियांची घाबरगुंडी उडाली. तब्बल सहा फूट लांबीचा नाग घरातील अडगळीत पडलेल्या साहित्याआड दडून बसला होता. नागाचा फुसफुस असा फुत्कार काळजाचे ठोके चुकवित होता. काही वेळात शेजारी गोळा झाले. कुणी म्हणाले या विषारी नागाला मारा, तर कुणी म्हणाले सर्पमित्रांना फोन लावा. मात्र कोबरा नागाचे रौद्ररूप पाहून त्याच्याजवळ जाण्याची कुणाचीही हिंमत झाली नाही. अखेर पहाटे पाच वाजून दहा मिनिटांनी सर्पमित्र एस बी रसाळ यांच्या भ्रमणध्वनीची घंटा वाजली आणि ते तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. नागाला बरणीबंद करण्यात त्यांना वेळ लागला नाही. नागाला पकडून त्यांनी उपस्थितांना नेहमीच नागपंचमी असते, कोणत्याही वन्यजीवाला मारू नये असे सांगत सापाविषयी जागर केला. कुठेही साप निघाला तर मला संपर्क साधावा असे आवाहन त्यांनी यावेळी केले.